तर हाय गाय, नमस्कार. आज पुन्हा आलो आपण मासेमारीसाठी. तर चला बघूया आज काय भेटते. आज उद्यानाचा तिसरा दिवस आहे. मच्छी खास करून चिमणी टार्गेट आहेत भाई. 10-12 चिमणी भेटली तरी बस झाली आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ आता नक्की लाईक करा. चला आता जाऊया आपण सरळ जाला टाकायला. बघा आपली पायवाट ते बघा पोचले ना पुढं. तर गाईज बघा जाला टाकून झालेत. आता आपण चाललो उकडणीला. तर बघू आता टाकून 10-15 मिनटं झालेत. बघू आता मच्छी लागले का नाही. थोड्या थोड्या वेळात बघत राहायला लागतं, म्हणजे 15 मिनिटांनी 20 मिनिटांनी. तर रोहित पुढे आहे आणि मागे ऐश्वर्या ठाकूर. झाला झाला काय लागले रे? बघ रोहित नु किती मोठा पकडले. रोहित जरा जवळ दाखव, क्लोज कर जरा, व्ह्युअर्स जरा दाखव व्यवस्थित.
पाण्यात टाकशील.
रोहितची मेहनत आहे भाई, रोहितची मेहनत त्यांनी 2% आहे, बाकी सगळी आमची मेहनत आहे. गाईस पाहू शकता त्या होडीत एक कार्या जे जवला जवला पकडले, ओला जवला. चला तुम्हाला दाखवतो. आता एक गुण तर मामा घेऊन गेला, तर किती गुण अजून भरले ते पाहूया आपण. बघा ही नेट आहे
ऐकलं का?
जवला पकडायची.
ते बाबाला मस्त जाताना तुझं चायना.
ही बघ, या अचानक मामा जवला पकडतोय. एक गुण घेऊन गेले हो जवला. हाय लाल आज भर कडक आहे, ताजा ताजा मावरा. बघा ही एक गुण, ही एक गुण, ही एक गुण मामा घेऊन गेला. 4 गुणी जवला, म्हणजे सुकल्या गायचे 8 गुणी होतील, 8 ते 10 गुणी.
हे बघ बाबा.
झाला कार्या.
आता हावण्या नसता तर का दिला असता तुम्हाला?
गावले दिसतंय ना सगळं.
बघा आपल्याला दिला मामाने अर्धी गोणी. रोहितचे नाव गेलं हे बघ ऑनर. चला चाललं जाला बघायला. जाला बघा एकदम गचाडीन टाकले ना, कचरा मारण्याचा लागणार आहे जालाला.
मी तुला 80 इथपर्यंत पाजून देईन, त्याच्या पुढे तू जा तुझा तू.
हा ते तनशी
ह्याला खात नाही ना माशाला आतमध्ये.
ही पहिली चिंबोरी नरमोर.
बघ पाकडशी
रोहितची सत्व परीक्षा आहे आज. ए चावल चावल मोर आता त्यांनी धरलंय.
घेतो मोड
मोठी शिनले शिंगरू.
टाकायची लाईन जाळत पकड.
आज चिंबोरी साईज बघा खतरनाक आहे. रोहित रोहित शायड आहे जरा ना रोहित.
तिकडे पण एक आहे चिंबोरी. काय आहे
तो बघा तो भाई एकटाच तो तवरात फक्त शिरू शिरू काय ना तर दगड आहे ना खाली तिथपर्यंत बघेल, परत रिटर्न माग. <laughs> ती गाडी पुढे पुढच्या स्टेशन येणार नाही.
हे गाबोळी गोल गोल अंडी असत नाही.
हे बघा दिसलं का पावसाला स्पेशल चिमणा.
खेकडा बी आहे तू काय
बाजूला बघा रोहितला लागले मस्त दणकी चिंबोरी. रोहित पण चिंबोरी काढ एकच शिंगराचे.
उघडू. ह्याला काटा असतो ना.
हा या डेंजर आहे. हे बघा कसा गोल्डन दर्याचं सोना यो.
ह्याने बाबा कैसा
गुतलाय पुरा पायाला नुसते ते आपली चिमणी. हे बघ हे बघ किती आहेत ते बघा.
रोहित पहिल्यांदा चिमणा करते विषयांशी. काय कार्य आहे ना जाऊला
हा फुल
म्हणून मी फुल
पाठी पकडत नाही रे.
नेलकटर.
जाऊला दिसला का एकच वन मॅन शिकारी गेला. रोहित यायला लागले कामाला. फायनली झाला 15 मिनिटं झाले एक चिमणा काढायला. गौर से देखिए चेहरे को. निघला ना एक आहे का अजून आखी. चला बँकेत जमा.
काटा लागला म्हणता रांगाला.
दुसरा चिमणा.
काटत नाही.
रोहित रोहित भाई आज जोश मध्ये आहे. खट खटाखट काँग्रेस सरकार खटाखट खटाखट 8300.
यहाँ से आलू डालो, यहाँ से आलू डालो, वहां से
बघा दुसरा चिमणा काय आणला रोहितनी. हे बघा दुसरा,
हे भारी लागतं ते खाल्लंच का?
भारी लागतं ना ते.
फुल भरलेला आहे.
ही बघा एकदम मोठी साईजची पापया आहे. सर रोहित मोर जर हे दोन्ही शिंगा तुझ्यावरती त्यान व्यवस्थित एकदम स्लोली.
म्हणजे का?
हा
हे बारकी आहे.
नाही चावणार, फक्त शिंगरा एक एक नको दवाखाना झपटक डायरेक्ट. Very good.
मोठ बाहुबली साम्राज्य.
लाव दे छातीवर. हे बघ बाहुबली झाले बघ, छातीवर शिंबून धरलं, छातीवर चावली पाहिजे याचे. <laughs> मोरले आता राग आहे त्याला.
आता ही रोहितच्या वाट्याची.
रोहितच्या वाट्याची, रोहितचं वाट झाल्या कालूच. तू व्हिडिओग्राफर चांगला नाही, तुला फोकस करणार करत असतो म्हणजे पब्लिकला काय दाखवायचं व्ह्युअर्सला मासली मला बघून पब्लिक पकलंय. रोहित वरती का जरा. आ ही बघा मस्त दणकी साईजची चिंबोरी. आ हा हा हा
जे आहे तनका निघले.
हो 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 रोहित करत आहे रोहित. ए रोहितला करू दे शिमना चला.
नाही नाही, करतो.
हे बघा भरली बघा, गाबोली एकदम कडक.
एक्सपिरियन्स झाले आता. रात्रीची सोय झाली.
रात रात हे बघा अजून एक वलकन आली चिमण्यांची.
माझ
पाणी परला पाहिजे, पाणी परला पाहिजे, मजा येईल चिमणी गावाला. अरे ह्यो रोहितचा आहे आज. रोहित माझा ना तुझा आज काही करू नको, आज डायरेक्ट तुला काही करायचं नाही.
करा करा.
हे दोन नाही तीन. जुगिनी जुगिनी हाय हाय जुगिनी जुगिनी हाय.
फुल गुंतवलं नाही त्याला.
काय बोलते ना याला?
चेंड.
रोहितचा चेंड.
ए तडपड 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 सायातच आहे नाही बाहेर पडली.
परली परली बाहेर.
काय रोहित
मैंने कर दिखाया.
वरती घे, वरती घे, वरती घे. पाण्यात लगेच चिवणी वरती.
हा पाण्यात चिमणीवरती आपण लगे झाला खाली. <laughs> बघा असं मोठी साईजची चिंबोरी लागली आपल्याला.
घे.
तोडली दोन, अजूनही काय बघ, दोन हातील.
काय
ही बघ, ही बघ, ही बघ, खाली बघ, ही बघ, जे तिला पुढं. हा
वेगळी हिरवी वाली आहे.
हा, पाणी सुकला, पाणी त्या खोपटाभर होतं पहिला, पुन्हा खाली. बाला बघा तिकडे, ऐश्वर्या चपला बघायला चाललंय. दोघांची एक एक चप्पल वाहत गेलंय. बालाची पण राईट पाहिजे चप्पल राहिलंय, माझी पण राईट पाहिजे चप्पल राहिलंय. भेटली का? झाला कॉलसा आपला. चला आता बिना चपलाशी.
म्हणून बोललो ओलान ते पाय घालत नाही.
तर फ्रेंड्स बघा, ही आपली आजची मासेमारी. अरे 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 अरे, चला झाला आपला पॅकअप, आता जाऊया घरी. रोहित चप्पल इथे का वाड्याशी?
हो आता.
<laughs> जा गोंजे जा. बघूया आजचा आपला मावरा. चला जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.